नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत थेट अमेरिकेतून तुम्हाला काही गमतीशीर किस्से किंवा नवीन ज्या कुतूहलापोटी दिसणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे आमचे दोन भारतीय मित्र, ह्यांनी आज नासामध्ये जाऊन जसा शोध लावतो तसा अमेरिकन बसनं प्रवास कसा करायचा याचा शोध लावला. तर तुम्हाला वाटेल त्यात काय नवल, तर नवल हेच आहे, हा जगातील 2 नंबरचा सगळ्यात क्षेत्रफळानं मोठा असलेला मॉल आहे आणि त्याच्या आपण पार्किंग शेडमध्ये आहोत आणि त्या पार्किंग शेडमध्ये ही जी metro आहे ही निघालेली आहे. म्हणजे एखाद्या मॉलचं पार्किंग किती विस्तीर्ण असतं हे बघा. तर ह्या पार्किंगमध्ये आपण मॉलच्या आहोत आणि त्याच्यामध्ये इनसाईड metro सेंटर आहे किंवा metro transit आहे. तर अमेरिकेमध्ये टेक्नॉलॉजीचा पुरेपूर वापर करून जागा आणि तंत्रज्ञान यांचा वापर केलेला आहे. त्याचप्रमाणे अजूनही काही गोष्टी आहेत ज्या आपल्या देशामध्ये यांच्यापेक्षाही चांगल्या सुंदर रीतीनं मांडलेल्या आहेत, त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर ही जी metro आहे ही मॉल ऑफ अमेरिका या मॉलमध्ये पूर्ण गेटपर्यंत जात आहे आणि यामध्ये गेटपर्यंत कशी जाते हे आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर आत्ता आम्ही सध्या उभारलेलो आहे आणि आम्ही आत्ता सध्या हे जे माझे दोन मित्र आहेत हे मॉल ऑफ अमेरिकेच्या एंट्री डोअरजवळ निघालेले आहेत. तर पूर्ण अगदी डोअरच्या कट टू कट he train आहे, त्याची एंट्री झालेली आहे. हे आहे मॉल ऑफ अमेरिकेचं गेट आणि त्याच्यामधून या माझ्या मित्रांनी एंट्री केलेली आहे आणि आता ते आत निघालेले आहेत. तर एका नाण्याची दुसरी बाजू आपण आता या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. या ट्रेनची एंट्री कशी आहे ते बघा. हे ऑटोमॅटिकली आपण उभा राहिल्यानंतर त्याचं डोअर ओपन होतं आणि आपण या metro मध्ये जाऊन बसतो. या metro मध्ये सेफ्टीचा पुरेपूर फीचरचा वापर केलेला आहे. जसं आपल्याकडे दिल्ली metro किंवा मुंबई metro आहे तशीच ही metro आहे, परंतु काही ॲडव्हान्टेजेस या metro मध्ये आहेत. तर या metro मध्ये लोकसंख्या कमी असल्यामुळं किंवा टाईम झोन बरोबर मॅनेज केल्यामुळं इथं गर्दी तुम्हाला पाहायला मिळत नाही. तर तुम्ही बघितलं की या पूर्ण metro च्या डब्यामध्ये आम्ही 4 ते 5च माणसं आहोत. त्यानंतर दुसरी दाखवण्याची गोष्ट म्हणजे या देशामध्ये बस आणि metro यांचं जे जाळं आहे तर हे एकमेकाला लिंक आहे. ज्या रस्त्यावरून metro जाते त्याच रस्त्यावरून किंवा त्याच वेला क्रॉस करून बस जाते. म्हणजे metro साठी सेपरेट रूट या लोकांनी डिझाईन केलेला नाही.
तर ही एक metro आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर एखाद्या देशामध्ये वाहतूक इतकी स्वस्त असते, जसं उदाहरण घ्या भारतामध्ये PMTनं ज्यावेळी आपण प्रवास करतो किंवा आपण मुंबई लोकलनं प्रवास करतो, तर त्यावेळी आपल्याला त्या सरकारनं केलेली इन्व्हेस्टमेंट किंवा त्या देशामधील असलेली ती सोय, तर याचा जास्त नवल वाटत नाही. पण अमेरिकेसारख्या एका बलाढ्य राष्ट्रामध्ये ज्यावेळी आपण फिरतो त्यावेळी ज्यावेळी मी या शहरामध्ये आलो तर त्यावेळी पहिला प्रश्न होता की इथली स्टेट ट्रान्सपोर्ट व्यवस्था. आज मला इथं येऊन पूर्ण वर्ष झालेलं आहे आणि एक वर्षांनंतर हे जे आमचे नासाचे दोन लोक आहेत तर यांनी गुगल मॅपचा वापर करून या बस आणि ट्रेनचा सर्च केला आणि त्यानंतर आम्हाला याची स्टेशन कुठं आहेत, ह्या बस कशा सापडतील याचा पूर्ण अभ्यास केल्यानंतर कळालं. याचं कारण असं म्हणजे इथं लोकसंख्या विरळ आहे, प्रत्येक माणसाकडं कॅब आणि कार आहे, त्यामुळं सिटीचा जो मेन पोर्शन आहे तर त्या पोर्शनच्या काही भागामध्येच ही व्यवस्था अवेलेबल आहे आणि बाकी ठिकाणी अगदी रेअर बसेस अवेलेबल आहेत. म्हणजे आपल्याकडे खेड्याची जशी परिस्थिती असते तर तशा प्रकारची परिस्थिती ही काही शहरामध्ये जाणवते. तर त्यापैकीच माझं हे एक शहर आहे ज्याच्यामध्ये ही सिस्टीम वीक आहे, कारण इथले लोक सधन असल्यामुळं त्यांच्याकडं स्वतःच्या कार आहेत किंवा स्वतःच्या कॅब आहेत किंवा इकडं उबरनं जाणं लोक प्रेफर करतात. तर अशा प्रकारची यंत्रणा आहे, त्यामुळं लोकल ट्रान्सपोर्ट हा अगदी कमी आहे. 1.5 तास 2 तास इतकी बसची फ्रिक्वेन्सी आहे आणि सकाळी 7 नंतर बसेस चालू होतात आणि संध्याकाळी 7ला ह्या बसेस बंद होतात. हे जे मशीन तुम्हाला दिसतंय तर या मशीनचा वापर करून तुम्ही डिजिटल पद्धतीनं तिकीट काढू शकता. तर अमेरिकेमध्ये हे जे metro स्टेशन्स आहेत यावरती अशा प्रकारचे डिस्प्ले बोर्ड ठेवलेले आहेत किंवा गुगल बाबाचा अभ्यास करून तुम्हाला तो कोणती ट्रेन आहे, बसची कनेक्टिव्हिटी काय आहे याचा स्वतःचा स्वतःला अभ्यास करून जावं लागतं. इथं अशा प्रकारची इन्फॉर्मेशन कोणीही कुणालाही देत नाही. ओके, किंवा इथं metro स्टेशनवरती तुम्हाला कुठल्याही प्रकारचा TC, bus conductor अशा प्रकारची यंत्रणा नाही. या देशामध्ये कायदे अतिशय स्ट्रिक्ट असल्यामुळं कोणताही प्रवासी, ही आमच्या भारतीय लोकांची सवय, आम्ही ही जी रेल्वेची पटरी आहे ती ॲटोमॅटिकली तिथूनच क्रॉस केलेली आहे शॉर्टकटचा वापर करून. तर इथं TC अशा प्रकारची यंत्रणा इथं कुठंही दिसत नाही, परंतु लोक इथले प्रामाणिक आहेत किंवा अशा प्रकारचं आपण जर तिकीट न काढता ट्रॅव्हल केलं तर मोठ्या प्रकारचे फाईन आहेत या देशामध्ये. जागोजागी तिथं CCTV बसवलेले आहेत. metro च्या आतमध्ये चालणाऱ्या सर्व गोष्टी कॅप्चर करण्यासाठी इथं CCTV आहेत. बसच्या आत चालणाऱ्या सगळ्या गोष्टी कॅप्चर करण्यासाठी इथं CCTVची यंत्रणा आहे. कोणत्याही गुन्ह्याला इथं कठोर असं शासन आहे. प्रचंड अशा प्रकारची स्वच्छता तुम्हाला या metro मध्ये किंवा बसमध्ये पाळावी लागते. सगळीकडे अत्याधुनिक यंत्रणेचा वापर केलेला आहे. सिग्नल्स जे आहेत ते प्रॉपरली इस्टॅब्लिश सिग्नल्स आहेत. सिग्नल्स तुम्हाला काटेकोरपणे पाळावे लागतात. त्यानंतर बस आणि metro यांचं जे कॉरिडॉर आहे तर त्यामधून तुम्ही बघताय की रस्ताही सेम दिशेने रस्ताही आहे. तर अशा प्रकारे पूर्ण भौगोलिक आणि तिथल्या परिस्थितीचा अभ्यास करून ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या डिझाईन केलेल्या आहेत. त्यानंतर आता तुम्हाला पुढच्या दृश्यामध्ये आपण दाखवणार आहोत की ही जी अमेरिकेमध्ये इथं ज्यावेळी प्रचंड अशा प्रकारचं स्नो पडतं तर त्या बसच्या वरती तुम्हाला एक ग्लासची आडवी अशी यंत्रणा दिसते. तर ती काय आहे, तर हे रस्ता क्रॉस करण्यासाठी एका बिल्डिंगमधून दुसऱ्या बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये जाण्यासाठी किंवा एका बिल्डिंगमधून दुसरीकडे खाली उतरण्यासाठी हे ग्लासचं डोअर केलेलं आहे, जेणेकरून तुम्ही ज्यावेळी या पोर्शनमधून ट्रॅव्हल करता तर थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला थंडी लागू नये त्यासाठी अशा प्रकारची यंत्रणाही केलेली आहे. ह्या अमेरिकन बसेस तुम्हाला दिसतात. भारतीय बसेससारख्याच PMTच्याही आपल्या आजकाल अत्याधुनिक बसेस आहेत किंवा मुंबई महानगरपालिकेच्या बेस्टच्या बसेसही अशाच आहेत. तर त्यामध्ये विशेष असा फरक जाणवत नाही. फक्त एवढंच आहे की इकडं कुठेही तिकीट कंडक्टर ही कन्सेप्ट नाही. ड्रायव्हरच्या शेजारीच एक मशीन ठेवलेलं आहे, त्या मशीनमध्येच तुम्हाला ॲटोमॅटेड तिकीट काढावं लागतं आणि ते तुम्हाला सगळे या गोष्टी सगळ्या स्वतःला करायच्या आहेत. इथं कोणत्याही प्रकारची ॲडिशनल मॅनपॉवर तुम्हाला यासाठी दिली जात नाही. तर या दृश्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल की सकाळचे आत्ता 8 वाजलेले आहेत आणि आम्ही भरपूर दिवसांनी सूर्योदय बघितलेला आहे. आणि ही जे आमचे दोन मित्र आहेत ज्यांनी ह्या बसचा शोध लावला आणि खास मला या लोकांनी शनिवारी बस बघितली आणि ट्रॅव्हल केलं आणि रविवारी हे लोक मला दाखवण्यासाठी खास पुन्हा एकदा बसनं ट्रॅव्हल करत आहेत. तुम्हाला वाटेल त्यात काय विशेष आहे की बस म्हणजे एवढं आपण एक वर्षामध्ये शोधू शकत नाही, कारण तितकंच अवघड आहे. जेवढे काही भारतीय माझ्या इथं मध्ये जवळ आसपास राहतात तर त्यांच्याकडं मी ज्या ज्या ज्यावेळी बससाठी अप्रोच केला, कुणीही याला बसला किंवा ट्रेनला किंवा metro ला पसंती दिलेली नाही, कारण इथं लोकं ट्रॅव्हल करण्यासाठी आपल्या स्वतःच्या गाड्या, स्वतःच्या कॅब यांनाच पहिली पसंती देतात. कारण या बसची किंवा या वाहनांची जी फ्रिक्वेन्सी आहे गव्हर्मेंट ट्रान्सपोर्टची ती अतिशय कमी आहे.
मात्र इथं ज्या प्रायव्हेट गाड्या आहेत किंवा कॅब्स आहेत त्या अतिशय अत्याधुनिक आणि लॅविश प्रकारच्या कॅब्स आहेत. त्याचप्रमाणे त्यांचे दरही जे आहेत ते अतिशय कॉस्टली रेट आहेत. म्हणजे नॉर्मल ठिकाणी कुठेही तुम्हाला ट्रॅव्हल करायचं असेल तर मिनिमम तुम्हाला 1000 रुपये घालवल्याशिवाय एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकत नाही. तेच जर तुम्ही या metro चा वापर करून गेला तर इथल्या गव्हर्मेंटनं मात्र metro आणि बस या दोन्हीसाठी जर तुम्ही $4 जर तुम्ही खर्च केले तर पूर्ण दिवसभर तुम्ही मनमुराद आनंद घेऊ शकता. हे अमेरिकन रस्ते मी तुम्हाला दाखवतोय आणि सध्या आम्ही या बसमध्ये बसलेलो आहेत आणि या मित्रांच्या बरोबर ही बसची सफारी करत आहोत. आणि ही बसची जी सफर आहे ही आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर अमेरिकन रस्ते जे आहेत ते अतिशय नीट क्लीन आहेत. अमेरिकन बस जे आहेत त्याही अगदी नीट आणि क्लीन आहेत. त्यानंतर इथले जे लोक आहेत ते शिस्तबद्ध आहेत, शिस्त पाळतात. ओके, ते त्यांना न सांगता ते लाईनमध्ये उभा राहूनच बसमध्ये चढतात. त्यामुळं कुठल्या प्रकारचाही गर्दी, गोंधळ किंवा गप्पा अशा गोष्टी आपल्याला यामध्ये जाणवत नाहीत. तर तुम्हाला अमेरिकन बस किंवा metro यंत्रणा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमच्या मित्रांनी लावलेला हा अमेरिकन बसचा किंवा metro चा सर्च करण्याचा शोध तुम्हाला आवडला की नाही हे नक्की मला कळवा. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन कुतूहलासह. तोपर्यंत आपल्या सर्वांना माझा शतशः प्रणाम. Thank you so much.